नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, VCC ट्युटोरियलमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर पहा, आजच्या लेक्चरमध्ये आपण या ठिकाणी तुम्हाला काय करणार आहे, तर सायन्सचा जो पहिला भाग आहे त्याचा आपला तिसऱ्या नंबरचा जो चॅप्टर आहे, ठीक आहे, तो आपण आज या ठिकाणी सुरुवात करणार आहोत. तर पहा, तिसऱ्या नंबरचा जो चॅप्टर आहे त्याचं नाव काय दिले तुम्हाला, रासायनिक अभिक्रिया व समीकरणे. तर पहा, कोणत्याही रासायनिक अभिक्रिया कशा प्रकारे होतात आणि त्या रासायनिक अभिक्रिया ज्या झालेल्या आहेत त्याला समीकरणाने कसं लिहायचं, तर आपण हे सगळं याच्याबद्दल काय करणार आहे, डिटेलमध्ये या चॅप्टरमध्ये अभ्यास करणार आहे. पहा, तुम्ही जर पाठ्यपुस्तक पाहिलं तर त्या पाठ्यपुस्तकामध्ये सुरुवातीलाच तुम्हाला पहिला एक प्रश्न विचारलाय. पहा काय, मूलद्रव्यांच्या आणि संयुगांच्या रेणूचे प्रकार कोणकोणते असतात, असा तुम्हाला एक प्रश्न विचारलेला आहे. तर एक लक्षात घ्या, मूलद्रव्यांच्या रेणूचे प्रकार. आता पहा, पहिले मूलद्रव्यांच्या विचारले आणि नंतर संयुगाच्या विचारले. मग मूलद्रव्यांच्या रेणूचे प्रकार कोणते पहा, तर त्याचा पहिला प्रकार कोणता असतो, एक अणुरेणू. एक अणुरेणू म्हणजे काय, ज्याच्यामध्ये तुम्हाला एकच अणूपासून बनलेला असेल. मग आता पहा, हिलियमचं उदाहरण पहा, इथे एकच अणू आहे. निऑन पहा, एकच अणू आहे. आर्गॉन पण पहा, एकच अणू आहे. म्हणजे ज्याच्यामध्ये एक अणू असतो त्याला तुम्ही एक अणुरेणू म्हणा. त्याच्यानंतर पहा, द्विअणुरेणू, ज्याच्यामध्ये आता द्वि म्हणजे काय, दोन, म्हणजे ज्याच्यामध्ये दोन अणू असतील पहा, मग दोन समान अणू असतील, एकत्र असतील. मग आता समजा इथं हायड्रोजनचं उदाहरण घ्या, हायड्रोजनचे दोन अणू येतं, का तुम्ही ऑक्सिजनचं उदाहरण घ्या, ऑक्सिजनचे इथं दोन अणू येतं, ज्याच्यामध्ये तुम्हाला द्वि म्हणजे काय, दोन, दोन अणू असतील असा रेणू म्हणजेच तुम्हाला काय म्हणायचंय, <coughs> द्वि अणुरेणू म्हणायचंय. नंतर पहा, बहु अणुरेणू, बहु म्हणजे काय, दोन पेक्षा जास्त. मग पहा, म्हणजे तीन, थोडक्यात दोन पेक्षा जास्त म्हणजे तीन किंवा त्यापेक्षा अधिक असलेले अणू एकत्र जर आले तर त्याला आपण काय म्हणू शकतो, बहु अणुरेणू म्हणतो. मग आता इथं समजा काय केलं आपण, O3 दाखवलं, मग O3 मध्ये इथं ऑक्सिजनचे किती येतं, तीन आहेत. मग तीन असतील किंवा त्याच्यापेक्षा जास्त जर असतील तर त्याला तुम्हाला काय म्हणायचंय, बहु अणुरेणू म्हणायचंय. तर हे झाले मूलद्रव्यांच्या रेणूचे प्रकार. आता पुढचा जो प्रश्न आहे त्यांनी दिलेला आहे पहा, ते म्हणजे काय, संयुगाच्या रेणूचे प्रकार कोणते. आता ज्यावेळेस संयुग होतात तर आता पहा त्याच्यामध्ये काय, द्विअणुसंयुगाचे रेणूसूत्र. द्विअणु म्हणजे काय, समजा आता संयुग कधी तयार होत असतं पहा, दोन वेगवेगळे अणू एकत्र आल्यानंतर. मग आता आपण समजा त्यात काय केलंय, द्विअणुरेणू. द्वि म्हणजे काय, दोन भिन्न अणूपासून जर बनलेले असतील. आता पहा, इथं हायड्रोजन एक आहे आणि क्लोरीन एक आहे. मग हायड्रोक्लोरिक ऍसिड जे आहे HCl, त्याच्यामध्ये हायड्रोजन एक अणू आहे आणि क्लोरीन एक आहे, ह्यात कार्बन एक आहे आणि एक ऑक्सिजन एक आहे. मग आपण काय सांगतोय पहा, द्विअणुसंयुग रेणू म्हणजे काय, ज्याच्यामध्ये दोन असतील आणि ते दोन्ही पण कसे असतील, भिन्न असतील. त्याच्यानंतर पुढचा याचा प्रकार कोणता आहे की बहुअणु संयुगाचे रेणू. बहु म्हणजे परत दोन त्याच्यापेक्षा जास्त, म्हणजे इथं पण तसंच येईल पहा, तीन किंवा त्यापेक्षा अधिक यांचे सुसंगतीने बनलेले असतात. मग आता इथं पहा H2O दिलंय, मग आता इथं हायड्रोजनचे दोन येतं आणि ऑक्सिजनचं एक आहे, म्हणजे इथं टोटल किती अणू येतं, तीन अणू येतं. मग तीन किंवा त्यापेक्षा जास्त जर अणू असतील तर त्याच्यापासून जर समजा एखादा रेणू तयार झाला तर त्याला आपल्याला काय म्हणायचंय, बहु अणू संयुगाचे रेणू. आता पहा, <clears throat> हां, त्याच्या पुढं जी डेफिनेशन दिली पहा की मूलद्रव्याची संयुजा म्हणजे नेमकं काय, तर ही जी संयुजाची जी व्याख्या आहे ती या चॅप्टरचा म्हणजे काय मुख्य भाग आहे. जर तुम्हाला मूलद्रव्याची संयुजा समजली तर तुम्हाला रासायनिक अभिक्रिया सगळ्या समजतील. रासायनिक अभिक्रिया समजल्या म्हणजे तुम्हाला रासायनिक समीकरणं वगैरे व्यवस्थितपणे लक्षात येतील. तर हे सगळं समजून घेण्यासाठी तुम्हाला संयुजा म्हणजे काय असतं ते तुम्हाला या ठिकाणी माहीत पाहिजे. आता मी इथे एक व्याख्या लिहून दिलेली, व्याख्यानंतर आपण त्याचं व्यवस्थितपणे समजून घेऊ की नेमकी संयुजा कशी लिहितात ते पण आपण इथं पाहणार आहे. पहा, पहिले काय, मूलद्रव्याची संयुजा म्हणजे काय, त्या मूलद्रव्याच्या अणूची इतर अणूशी संयोग पावण्याची, इथं संयोग आहे, ठीक आहे, संयोग पावण्याची जी क्षमता आहे त्याला आपण काय म्हणतो, त्या मूलद्रव्याची संयुजा म्हणतो. आता संयोग पावण्याची क्षमता म्हणजे काय ते आपण इथं थोडक्यात इथं समजून घेऊ. आता एक उदाहरण विचार करा, समजा मी हायड्रोजनचा विचार करतो. पहा, हायड्रोजन अणूचा जर विचार केला तर हायड्रोजनच्या अणूमध्ये याचा अणुक्रमांक जो आहे तो 1 आहे. हायड्रोजनचा अणुक्रमांक किती, 1. <coughs> अणुक्रमांक म्हणजे काय असतं, त्याच्याकडच्या असलेल्या प्रोटॉन किंवा इलेक्ट्रॉनची संख्या आपण म्हणतो. ठीक आहे, समजा त्याच्याकडे असलेला एक प्रोटॉन आहे, मग आता याच्यामध्ये पहा हायड्रोजनचा जो अणू आहे ते याच्या शेवटच्या कक्षेमध्ये किती आहे, 1 इलेक्ट्रॉन आहे. आता हेलियमचा जर विचार केला आपण, हेलियमचा अनुक्रमांक 2 आहे, म्हणून त्याच्या शेवटच्या कक्षेमध्ये समजा 2 इलेक्ट्रॉन आहेत. शेवटच्या कक्षेमध्ये किती येतात, 2. त्याची पहिल्या आपल्याला माहिती आहे पहा, इलेक्ट्रॉन जे असतात पहिल्या कक्षेमध्ये जर इलेक्ट्रॉन बघितलं तर 2 बसतात, दुसऱ्या कक्षेमध्ये इलेक्ट्रॉन किती असतात, 8 बसू शकतात, तिसऱ्या कक्षेमध्ये पण इलेक्ट्रॉन किती बसतात, 8 बनतात. ठीक आहे, त्याला इलेक्ट्रॉन स्वरूपण वगैरे आपण ते माहीत असेल तुम्हाला. ठीक आहे, मग आता इथं विचार करा, हेलियमचा अनुक्रमांक 2 असल्यामुळे त्याच्याकडे 2 इलेक्ट्रॉन येतं. हेलियम नंतर कोण येणार आहे, लिथियम. तर लिथियमचा अनुक्रमांक 3 आहे. मग अनुक्रमांक 3 असल्यामुळं इथं काय होईल, लिथियममध्ये पहिल्या कक्षेत 2 इलेक्ट्रॉन जातील. पहा, पहिल्या कक्षेत 2 इलेक्ट्रॉन गेले आणि जी दुसरी कक्षा आहे त्याच्यात काय होईल, 1 इलेक्ट्रॉन जाईल. दुसरी कक्षा जी आहे त्याच्यात 1 इलेक्ट्रॉन जाईल. अनुक्रमांक किती आहे, 3. त्याच्यानंतर लिथियम नंतर समजा तुम्ही बेरिलियम वगैरे घेतलं तर याच्यामध्ये अनुक्रमांक समजा जर 4 असेल तर याच्यामध्ये तुम्हाला पहिल्या याच्यामध्ये 2 जातील आणि त्याची जी दुसरं ऑर्बिट आहे त्याच्यामध्ये हे राहिलेले 2 जातील. ठीक आहे, अशाच पद्धतीने आपण काय करतो, मी बाकीच्या पुढच्यांचा जर तुम्ही विचार केला तर समजा आपण बोरांचा विचार करा. ठीक आहे, बोरांचा जर विचार केला तर समजा आपल्याकडे अनुक्रमांक 5 जर असेल, अनुक्रमांक किती आहे, 5. मग 5 अनुक्रमांक असल्यामुळे त्याच्यात 5 इलेक्ट्रॉन येतं. मग पहिल्या कक्षेत 2 इलेक्ट्रॉन येतं, दुसऱ्या कक्षेमध्ये 3 इलेक्ट्रॉन येतं. ठीक आहे, बोरांनंतर कोण असतं, कार्बन. मग कार्बनकडे अनुक्रमांक 6 आहे. मग कार्बनमध्ये काय होईल, पहिल्या कक्षेमध्ये 2 इलेक्ट्रॉन जातात, दुसऱ्या कक्षेमध्ये किती जातात, 4 इलेक्ट्रॉन. ठीक आहे, कार्बन नंतर काय असतं, नायट्रोजन. नायट्रोजनचा अनुक्रमांक 7 आहे. मग आता या ठिकाणी पहिल्या कक्षेमध्ये 2 इलेक्ट्रॉन गेले आणि राहिलेले किती इलेक्ट्रॉन राहिले आता, 5. मग 5 इलेक्ट्रॉन जे आहेत ते या कक्षामध्ये गेले. ठीक आहे, आता इथं ऑक्सिजनचा विचार केला असता, ऑक्सिजनचा अनुक्रमांक किती, 8. मग 8 जर असेल तर पहिल्या कक्षेमध्ये किती जातील, 2 इलेक्ट्रॉन जातील, दुसऱ्या कक्षेमध्ये किती जातील, 6 इलेक्ट्रॉन जातील समजा आपण.
ठीक आहे, आता आपल्या समजण्यापुरते एवढे आपण अणू आपण घेतलेले तर ह्याच्यावरून आपल्याला सांगायचे. आता पहा, संयुजा म्हणजे नेमकं काय असतं की मूलद्रव्याला स्थिरता प्राप्त करण्यासाठी त्याला किती इलेक्ट्रॉनची देवाणघेवाण करावं लागेल, म्हणजे एक तर त्याला द्यावं लागतील किंवा घ्यावं लागतील, त्याला आपण मूलद्रव्याची काय म्हणत असतो, संयुजा म्हणतो. आता स्थिरता म्हणजे कसं पहा, समजा एक विचार करा, एखादं लहान बाळ आहे आणि ते गप्प बसत नाहीये, मग त्याला स्थिर करण्यासाठी काहीतरी एखादी गोष्ट द्यावं लागेल. मग एखादी गोष्ट आपण त्याला देतो म्हणजे थोडक्यात काय होतं, ते स्थिर होतं. मग तसं अणू पण स्थिर नसतो. मग अणू स्थिर कधी होतो, एक तर त्याच्याकडून एखादा इलेक्ट्रॉन घ्यावा लागतो, नाही तर मग काही इलेक्ट्रॉन त्याला काय करावं लागतात, द्यावं लागतात. मग किती इलेक्ट्रॉन घ्यायचे किंवा किती इलेक्ट्रॉन द्यायचे हे कशावर अवलंबून असतं, तर त्याच्या शेवटच्या कक्षेमध्ये किती इलेक्ट्रॉन आहेत ते बघायचं. आता उदाहरणार्थ पहा, याच्या शेवटच्या कक्षेमध्ये जास्तीत जास्त 2 इलेक्ट्रॉन बसतात, म्हणजे ह्याची पूर्णपणे कक्षा काय भरलेली, म्हणजे हा इलेक्ट्रॉन देणार पण नाही, घेणार पण नाही. आता इथंच ऑक्सिजन नंतर पहा, फ्लोरीन 9 नंबरला आहे, फ्लोरीन आहे 9 नंबरला, आणि 10 नंबरला कोण असता, निऑन असता. पहा, निऑन किती नंबरला आहे, 10 नंबरला अनुक्रमांक असलेला. मग ह्याच्या कक्षेमध्ये काय झालं असतं, पहिल्या कक्षेत 2 इलेक्ट्रॉन आले असते, दुसऱ्या कक्षेमध्ये किती, 8 इलेक्ट्रॉन आले असते. ठीक आहे, आता दुसऱ्या कक्षेमध्ये जास्तीत जास्त किती इलेक्ट्रॉन बसतात, 8. मग ह्याच्या दुसऱ्या कक्षेमध्ये जास्तीत जास्त 8 बसतात, 8 आहेत, म्हणजे याच्या सगळ्या कक्षा काय येतात, भरलेल्या येतात. मग ज्यावेळेस कक्षा पूर्णपणे भरलेल्या असतात त्यावेळेस समजा अणू जो असतो तो कसा असतो, स्थिर असतो. म्हणजे समजा एखाद्या लहान मुलाला भूक लागलेली, आता त्याचं पोट पूर्णपणे भरलेलं आहे, मग जर पोट पूर्णपणे भरलेलं असेल तर याचा अर्थ ते काय राहील, स्थिर राहील. मग स्थिरता म्हणजे काय, त्याच्या जर सगळ्या कक्षा भरलेल्या असतील अणूच्या तर समजायचं तो अणू काय स्थिर आहे, मग तो कोणत्याही अभिक्रियेमध्ये भाग घेणार नाही. मग आता हे राहिलेले बाकीचे सगळे अणू जे आहेत हे स्थिर नाही आहेत. मग आता हायड्रोजनचा जर विचार केला तर याच्या कक्षेमध्ये किती इलेक्ट्रॉन येतं, 1 आहे. म्हणजे हा अजून एक, याला किती इलेक्ट्रॉनची गरज लागेल, एका इलेक्ट्रॉनची. मग अजून जर यांनी एक इलेक्ट्रॉन घेतला, समजा असं गृहीत धरा एक इलेक्ट्रॉन घेतला असता तर मग तो हिलियम सोबत काय करू शकतो, हिलियम सारखी कक्षा तयार करू शकतो. मग ह्याची ही कक्षा काय होईल, भरेल. म्हणून आपण हायड्रोजनची संयुजा किती सांगणार, 1 सांगणार. पहा, एखादा इलेक्ट्रॉन देऊ शकतो किंवा घेऊ शकतो, पण किती इलेक्ट्रॉन दिल्यानंतर किंवा किती घेतल्यानंतर तो काय होईल, स्थिरता प्राप्त करेल, त्यालाच आपण त्याची संयुजा म्हणणार आहे. पण कमीत कमी नंबर यायला पाहिजे. आता उदाहरणार्थ पहा, आता लिथियमचा विचार करा, लिथियमच्या या कक्षेमध्ये एक इलेक्ट्रॉन आहे, मग याला तुम्हाला किती इलेक्ट्रॉन घ्यावा लागतील की जेणेकरून हे पूर्णपणे भरेल, तर घ्यावा किती लागतील पहा, घ्यायचं म्हटलं तर किती घ्यावं लागतात, 7, आणि द्यायचं म्हटलं तर हा एक इलेक्ट्रॉन देऊ शकतो. मग पहा, 7 इलेक्ट्रॉन घेण्यापेक्षा एक इलेक्ट्रॉन दिलेलं सोपं आहे, म्हणून आपण याची संयुजा किती सांगणार, 1 सांगणार. मग लिथियमची संयुजा किती आहे, 1. पहा, एक इलेक्ट्रॉन तो जर दिला तर त्याची ही कक्षा भरलेलीच राहणार आहे, आपल्याला फक्त शेवटच्या कक्षा भरलेल्या पाहिजे आता. मग आता ही कक्षा भरायची असेल तर 7 इलेक्ट्रॉन घ्यावं लागतात, आणि जर दिला एक तर लगेच कक्षा शेवटची भरलेलीच राहते. आपल्याला फक्त काय करायचंय, शेवटची कक्षा भरलेली पाहिजे, म्हणून ह्याची संयुजा तुम्ही किती सांगितली असती, 1. बेरिलियमचा विचार करा, याच्या शेवटच्या कक्षेमध्ये किती येतं, 2 इलेक्ट्रॉन येतं. मग आता जर घ्यायचं म्हटलं तर त्याला 6 इलेक्ट्रॉन घ्यावं लागतात, द्यायचं म्हटलं तर 2 द्यावं लागतात, मग 2 देणं सोपं आहे. मग याची संयुजा किती झाली, समजा 2 झाली, याची किती आहे, 1 लिथियमची.
बोरांचं पहा, याच्याकडे 3 येतं आणि 5 घ्यावं लागतील. मग 5 घेण्यापेक्षा 3 देणं सोपं आहे. मग याची संयुजा किती झाली? 3. कार्बनचा पहा, एक तर 4 घेऊ शकतो, 4 देऊ शकतो, थोडक्यात अशी दोन्ही मिडलला कंडिशन आहे. मग याची संयुजा 4 झाली. नायट्रोजनचा विचार करा, शेवटच्या कक्षेमध्ये किती इलेक्ट्रॉन येतात आता? 5 येतं. मग आता 5 दिले तरी तो समजा स्थिरता प्राप्त करतोय. 5 देण्यापेक्षा 3 घेणं सोपं राहील, कारण ऑलरेडी 5 येतं आणि शेवटच्या कक्षेमध्ये जर 8 असतील तरी पण स्थिरता प्राप्त होते. मग याच्याकडे जर पहिलेच 5 असतील तर अजून तो काय करेल? 3 घेईल. म्हणजे याची संयुजा किती झाली? 3 झाली. ऑक्सिजनचा जर विचार केला तर याच्या कक्षेमध्ये शेवटच्या कक्षेमध्ये 8 होते 5, शेवटच्या कक्षेमध्ये 6 इलेक्ट्रॉन येतं. शेवटच्या कक्षेमध्ये किती येतं? 6. आता मला सांगा, शेवटच्या कक्षेमध्ये 6 येतं, 6 दिले तर स्थिरता प्राप्त करतोय, किंवा 8 करायचे असतील, ठीक आहे, जसं पहिल्या कक्षेत 2, दुसऱ्या कक्षेत 8, 8 करायचे असतील तर हा इलेक्ट्रॉन किती घेणार आहे? 2 घेणार आहे. मग जर याने 2 इलेक्ट्रॉन घेतले तर याचा अर्थ तो काय होईल? स्थिरता प्राप्त करेल. म्हणून याची संयुजा किती सांगायची? 2 सांगायची. मग संयुजा म्हणजे काय पहा, शेवटच्या कक्षेमध्ये त्याला किती इलेक्ट्रॉन जे येतात ते दिले किंवा घेतले जातील, जेणेकरून तो काय करेल? स्थिरता प्राप्त करेल. आणि तो जो नंबर आहे त्यालाच आपल्याला काय म्हणायचंय? संयुजा म्हणायचंय. पण एक लक्षात घ्या, जर इथं 7 इलेक्ट्रॉन देतोय आणि 1 इलेक्ट्रॉन देतोय आणि 7 घेतोय, त्यापैकी हा नंबर काय कमी आहे, त्याच्यामुळं संयुजा किती झाली? 1. मग तेच तुम्हाला इथं व्याख्यामध्ये सांगितलं होतं पहा की मूलद्रव्याची संयुजा म्हणजे त्या मूलद्रव्याच्या अणुशी इतर अणुशी संयोग पावण्याची क्षमता, म्हणजेच एखादा अणू रासायनिक बंध तयार करू शकतो हे दर्शवण्यासाठी त्याची किती संख्या आहे. मग आता पहा, जर एक संयुजा असेल तर तो 1 पर्यंत इलेक्ट्रॉन देऊ शकतो किंवा हे करू शकतो, काय करू शकतो, दुसऱ्या इलेक्ट्रॉन सोबत काय करू शकतो, शेअर करू शकतो. ठीक आहे. एका अणूने स्थिरता प्राप्त करण्यासाठी पहा गमावलेले किंवा घेतलेल्या इलेक्ट्रॉनची संख्या म्हणजे संयुजा. मग गमावलेले म्हणजे समजा आता पहा लिथियमच्या शेवटच्या कक्षेमध्ये किती इलेक्ट्रॉन होता, समजा किती इलेक्ट्रॉन होते त्याच्या शेवटच्या कक्षेत 1 आणि इथं 2. मग आता ह्याला किती इलेक्ट्रॉन गमावं लागतील, तर लिथियमला किती गमावं लागेल, 1. आता ऑक्सिजनचा जर विचार केला असता आपण तर ऑक्सिजनच्या शेवटच्या कक्षेमध्ये 6 इलेक्ट्रॉन येतं, ऑक्सिजनच्या शेवटच्या कक्षेमध्ये 6 इलेक्ट्रॉन येतं. <coughs> मग याला काय करावं लागेल, 2 इलेक्ट्रॉन घ्यावं लागतील. मग इथं घेतलेले म्हणा किंवा गमावलेले म्हणा, तर घ्यावा किती लागतात ऑक्सिजनमध्ये, 2 इलेक्ट्रॉन. मग ही त्याची काय झाली, संयुजा. तर अशा पद्धतीने आपण मूलद्रव्याची संयुजा म्हणजे काय ते या ठिकाणी समजून घेऊ शकतो. ठीक आहे, तर अशा पद्धतीने हे त्याचा अर्थ येईल. आता पुढे पहा, पुढे तुम्हाला काय दिले, विविध संयुगाची रासायनिक रेणुसूत्रे लिहिण्यासाठी कोणती माहिती आवश्यक आहे आणि संयुगाची जे हे येतं रेणुसूत्र आहेत ती कशी लिहिली जातात. तर सगळ्यात पहिले एक लक्षात घ्या, विविध संयुगाची रेणुसूत्र लिहिण्यासाठी तुम्हाला विचारले कशा कोणती माहिती आवश्यक आहे. तर कोणती माहिती आवश्यक आहे, त्या मूलद्रव्याचा अणू स्थिरता प्राप्त करण्यासाठी समजा त्याची संयुजा किती आहे, संयुजा इलेक्ट्रॉन किती आहे. ठीक आहे, आता एक उदाहरण सांगतो पहा. समजा मी या ठिकाणी काय करतो पहा, हायड्रोजनचा जर एक उदाहरण घेतलं आणि ऑक्सिजनचं एक उदाहरण घेतलं तर हायड्रोजनची जी संयुजा आहे ती किती आहे, 1 आहे. हायड्रोजनची संयुजा किती आहे, 1. हायड्रोजन स्थिरता प्राप्त करण्यासाठी किती इलेक्ट्रॉन ही करू शकतो, घेऊ देऊ शकतो, तर 1. ऑक्सिजन किती घेतोय इलेक्ट्रॉन, तर लागतात 2.
मग पहा, संयुजा माहीत असेल, संयुजा माहीत झाल्यानंतर काय करायचं, याने याचा तिरकस गुणाकार करायचा. म्हणजे पहा, हायड्रोजन आणि ऑक्सिजन यांचं जर रेणूसूत्र तयार झालं तर हे इथं 2 ने इथं मल्टिप्लाय करा, 1 ने इथंही करा, तर H2 आणि ऑक्सिजन किती लागेल, 1. मग याच्यापासून आपल्याला पाण्याचं रेणूसूत्र मिळेल. पहा, रेणूसूत्र काढताना काय करायचं, कोणताही समजा एखादा तुम्ही घटक घेतला तर त्याची संयुजा इथं लिहा, याची संयुजा इथं लिहा, याचं याने इथं मल्टिप्लाय करायचं, याने इथं मल्टिप्लाय करा, तुम्हाला ते मिळून जाईल. समजा दुसरं उदाहरण पहा, समजा मी दुसरं उदाहरण काय घेतलं, हायड्रोजनची संयुजा 1 आहे आणि नायट्रोजनचं पाहिलं, नायट्रोजनची संयुजा किती आहे, 3 आहे. ठीक आहे, नायट्रोजनची, मग 3 ने इथं गुणा, 1 ने इथं करा, मग याच्यापासून तुम्हाला काय मिळेल, NH3, मग अमोनिया मिळतं पहा. ठीक आहे, समजा आपण इथं काय केलं, कार्बन घेतला आणि हायड्रोजन घेतला असता, कार्बन आणि हायड्रोजन, कार्बनची संयुजा इलेक्ट्रॉन किती लागतात, 4, हायड्रोजनला किती लागतात, 1, मग याने इथं गुणा, याने इथं गुणा, मग इथे तुम्हाला कार्बन 1 येईल आणि 4 ने ह्याला गुणल्यामुळं 4 हायड्रोजन येईल, मग तुम्हाला काय येईल, मिथेन येईल. तर तुम्हाला प्रश्नात काय विचारलं होतं, विविध संयुगाची रासायनिक रेणूसूत्र लिहिण्यासाठी कोणती माहिती आवश्यक आहे, तर कोणती, जो तुमचा अणू दिलेला आहे त्याच्यासाठी संयुजा इलेक्ट्रॉन किती येतं आणि संयुगाची रेणूसूत्र कशी लिहितात, तर कशी लिहितात, समजा याची संयुजा 1 आहे, याची संयुजा 2 आहे, तर 2 ने इथेही करा, 1 ने इथेही करा, मग अशा पद्धतीने तुम्ही काय करू शकतात, त्याचं रेणूसूत्र त्या पद्धतीने लिहू शकतात संयुगाची. ठीक आहे, आता पुढे तुम्हाला पहा एक व्याख्या दिलेली आहे, ती म्हणजे काय, रासायनिक अभिक्रिया किंवा रासायनिक बदल म्हणजे नेमकं काय. ठीक आहे, आता रासायनिक बदल म्हणजे नेमकं काय पहा, समजा तुमच्याकडे दोन कोणतेही पण काय येतं, उदाहरण घेऊत आपण पहा, समजा माझ्याकडे एक कार्बनचा अणू आहे आणि एक ऑक्सिजनचा अणू आहे. ठीक आहे, आता हे दोघं एकत्र आले आणि दोघंही एकत्र येऊन तुम्हाला समजा कार्बन मोनॉक्साईड तयार झालं, एक समजा असं गृहीत धरा. मग आता एक लक्षात घ्या, ह्या आणि हा हे दोघं एकत्र आले म्हणजेच त्यांचं काय झालं, संघटन झालं. ठीक आहे, मग पहा रासायनिक अभिक्रिया होताना द्रव्याचे काय होते, संघटन काय होते, बदलते. संघटन बदलते म्हणजे काय पहा, सुरुवातीला हा कोण होता, कार्बन, हा होता ऑक्सिजन. मग हे दोघं एकत्र येऊन त्याने जे तयार केलंय ते कार्बन ऑक्सिजन नाही म्हणता येणार, तर हे काय कार्बन कार्बन मोनॉक्साईड झालं. म्हणजे एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्हाला या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्यायची, ज्यावेळेस समजा दोन अणू किंवा एक प्रकारचे असतील किंवा भिन्न प्रकारचे असतील ते एकत्र येतात आणि त्याच्यापासून एक नवीन पदार्थ तयार होतो, त्याला आपण उत्पादित म्हणतो, ह्याला अभिक्रियाकारक म्हणतो, ते आपल्याला पुढच्या लेक्चरमध्ये पाहायचंय. तर एक फक्त आपल्याला काय लक्षात घ्यायचंय, हे ज्यावेळेस तुम्ही दोघं एकत्र येतात त्यावेळेस हा जो बदल असतो तो तुम्हाला कायमस्वरूपी मिळतो. कायमस्वरूपी म्हणजे काय, एकदा कार्बन आणि ऑक्सिजन एकत्र आले सहजासहजी परत ते तुम्हाला वेगळे करता येणार नाहीत. मग तुम्हाला एक व्याख्या कशी दिली पहा, रासायनिक अभिक्रिया होताना द्रव्याचे संघटन बदलते, मग कार्बन आणि ऑक्सिजन हे वेगळं रूप झालं, कार्बन मोनॉक्साईड हे वेगळं रूप झालं, आणि हा बदल जो असतो तो कायमस्वरूपी असतो. म्हणजे कार्बन ऑक्सिजन समजा एक तासासाठी त्यांचे कार्बन मोनॉक्साईड झाले आणि पुढच्या एक तासाने परत ते वेगळे होतील असातला भाग नसतो. तर एकदा का यांचं संघटन झालं तर हे कायमस्वरूपी तुम्हाला तसाच बदल दाखवतील. जसं पहा, समजा हवेमध्ये असं गृहीत धरा दोन हायड्रोजनचे अणू येतं आणि एक ऑक्सिजनचं घेतला असं गृहीत धरा, ठीक आहे, एक ऑक्सिजन आपण अशा पद्धतीने दाखवतो. एक ऑक्सिजन घेतला आणि याच्यापासून तुम्हाला काय झालं, पाणीचा रेणू तयार झाला. मग पाण्याचा रेणू जो तयार झाला हा कायमस्वरूपी झाला, म्हणजे हायड्रोजन आणि ऑक्सिजन एकत्र येऊन काय झालं, पाण्याचा रेणू तयार झाला. मग हा जो बदल आहे ह्याला काय म्हणायचं, रासायनिक बदल. आता भौतिक बदल म्हणजे काय, केवळ द्रव्याची अवस्था किंवा रूप बदलते. आता अवस्था म्हणजे कसं, समजा पहा तुम्ही काय केला, बर्फ घेतला, म्हणजे H2O हा बर्फ घेतला, आईस म्हणजे काय बर्फ. आता ह्याला तुम्ही काय केलं, गरम केलं, गरम म्हणजे उष्णता दिली, उष्णता दिल्यानंतर ह्याचं पाण्यात रूपांतर झालं लिक्विडमध्ये. मग आता मला सांगा, सुरुवातीला बर्फ म्हणजे पण पाणीचे आणि हे पण काय पाणीचे, मग दोन्ही ठिकाणी पाणी काय राहतं, सेम राहतं. ठीक आहे, म्हणजे त्याच्यामध्ये तुम्हाला काय सांगितलंय, फक्त त्याची काय होते, अवस्था बदलते. अवस्था म्हणजे काय, सुरुवातीला हे स्थायू अवस्थेत होतं, हे कोणतं होतं, स्थायू अवस्थेमध्ये, आणि आता हे कोणत्या अवस्थेत झालंय, द्रव अवस्थेमध्ये झालंय. किंवा बर्फाचा फक्त त्यांनी काय सांगितलंय, अवस्था म्हणा किंवा रूप म्हणा, याच्यामध्ये काय होतो बदल. बदल रूप म्हणजे कसा आकार, बर्फ समजा तुम्हाला दिसताना अशा पद्धतीने असेल आणि तुम्हाला जर समजा ह्याचं रूप बघितलं तर पाण्यामध्ये ते वेगळं दिसेल. मग ज्याच्यामध्ये तुम्हाला काय होतं बदल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय, बऱ्याचदा हा बदल काय असतो, तात्पुरत्या स्वरूपाचा असतो. तात्पुरत्या स्वरूपाचा म्हणजे काय, समजा तुम्ही बर्फ प्लेटमध्ये ठेवला आणि त्याचं पाण्यात रूपांतर झालं, म्हणजे उष्णता दिल्यानंतर पाण्यात रूपांतर झालं. परत जर या पाण्याला तुम्ही काय केलं, समजा आपण असं गृहीत धरू फ्रीजमध्ये ठेवलं, तर ह्या याची उष्णता बाहेर टाकेल आणि परत तुम्हाला काय होईल, बर्फ तयार होईल. म्हणजे हा बदल जो आहे तो कायमस्वरूपी नसतो. ह्याला सहजासहजी परत आपण काय करू शकतो, बर्फाचं पाणी आणि पाण्याचं रूप परत काय करू शकतो, बर्फामध्ये रूपांतर करू शकतो. तर थोडक्यात पहा, हे कसं लक्षात ठेवायचं, रासायनिक बदल जो असतो तो कशा प्रकारचा असतो, कायमस्वरूपी असतो. आणि ते सहजासहजी परत पहिल्या म्हणजे ज्या पद्धतीने आता इथं कार्बन मोनॉक्साईड तयार, कार्बन आणि ऑक्सिजनपासून कार्बन मोनॉक्साईड तयार झालं, तर याच्यापासून हे लगेच तयार करता येणार नाही. जसं तुम्ही बर्फाचं पाणी सहज करू शकतात, पाण्याचं बर्फही पण सहज करू शकतात. तर या पद्धतीने इथं सांगता येईल, हा बदल जो असतो तो तात्पुरता असतो आणि हा जो असतो तो कायमस्वरूपी असतो. आता तुम्हाला पहा, इथे पुस्तकामध्ये त्यांनी काही उदाहरण दिली होती आणि ह्या उदाहरणावरून तुम्हाला नेमका भौतिक बदल कुठं झालाय आणि रासायनिक बदल कुठं झालाय हे तुम्हाला सांगायचं होतं. तर पहिले पहा, बर्फाचं पाण्यात रूपांतर होते, तर त्यांनी ऑलरेडी सांगितलंय पहा, बर्फाचं पाण्यात रूपांतर झालं तर पाण्याचं आपण बर्फात करू शकतो, म्हणजे हा झाला भौतिक बदल. <coughs> अन्न शिजवणे, आता समजा पहा तुम्हाला मी काय केलं, भाजीपाला वगैरे तुम्ही एखादा कट केला, भाजी वगैरे तयार केली. आता त्या भाजीपासून परत जर भाजीपाला तयार करायचा असेल, जो पहिला होता तो तयार होणार आहे का, नाही. कारण त्या ठिकाणी काय होतं, ज्यावेळेस आपण त्याला तापमान वगैरे देतो तर त्यातले जे काही प्रोटीन्स वगैरे असतात किंवा जे आपले जीवनावश्यक ज्या गोष्टी आहेत त्याच्या काय होतं, त्याच्यामध्ये काय होत असतात, रासायनिक अभिक्रिया होत असतात. त्याच्यामुळे इथं आपण काय म्हणणार, रासायनिक अभिक्रिया. फळ पिकवणे, समजा तुम्ही काय केलं, असं गृहीत धरा एखादं फळ आहे आणि त्याला काय केलं, पिकवलं. आता पिकवलेलं फळ परत तुम्हाला पहिल्यासारखं जे ताजं होतं, कच्चं फळ असेल तशात रूपांतर करणं शक्य आहे का, नाही. म्हणजे हा पण तुमचा कोणता बदल झाला, रासायनिक बदल. दुधाचे दह्यात रूपांतर होते, समजा दुधाचं तुम्ही दही तयार केलं, आता दह्याचं परत दूध करता येणार आहे का, नाही. म्हणजे हा बदल पण कसा झाला, कायमस्वरूपी झाला.
ठीक आहे. त्यानंतर पहा, पाण्याचे बाष्पीभवन होणे. पाण्याची वाफ तयार करू शकतात, वाफेचं परत पाणी तयार करता येतं, हे काय अवघड नाही. समजा असं गृहीत धरा तुम्ही पाणी तापायला ठेवलं आणि त्याच्यावर त्या पातेल्यावरती काय केलं, पहा जे पाणी तापायला ठेवलं ह्या पातेल्यावरती एखादं भांडं ठेवलंय. आता ह्या पाण्याची जी वाफ तयार झाली ती त्या प्लेटला जमा होईल आणि परत त्याचं रूपांतर कशात होणार आहे, पाण्यामध्येच. म्हणजे पहा, पाण्याचं बाष्पीभवन होणे, पाण्याचं बाष्पीभवन होणे हा कोणता बदल झाला, भौतिक बदल. जठरामध्ये अन्न पचणे. आता ज्यावेळेस आपल्या बॉडीमध्ये आपण काय करू, समजा काही जेवण वगैरे केलं तर ते अन्न सगळं पचन झालं. आता पचन झालेलं अन्न परत आपल्याला पहिल्यासारखं रिकवर करता येणार नाही, म्हणजे हा पण बदल कोणता झाला, रासायनिक. डांबर गोळी हवेत उडणे ठेवल्यास तिचा आकार कमी होतो. आकार कमी झाला म्हणजे काय झालं, रूप बदललं. पहा आपण काय सांगितलं होतं, अवस्था किंवा रूप जर बदललं तर तो बदल कोणता असतो, भौतिक. शहाबादी फरशीवर किंवा कडप्याच्या लिंबावर लिंबाच्या रसाचे डाग पडणे ही रासायनिक अभिक्रिया आहे. ह्या चॅप्टरच्या आपल्याला पुढं पाहायचंच आहे. उंचीवरून पडून काचेची वस्तू फुटणे. आता काचेची वस्तू फुटली मग हा बदल कोणता झाला, भौतिक बदल झाला. कारण पहिले जी काचेचं एखादं भांडं असेल त्याचं रूप बदलेल आणि त्याचे तुकडे तुकडे होतील. मग इथं तुम्हाला ही गोष्ट आहे ही कोणती आहे, भौतिक बदल आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला रासायनिक बदल असेल, भौतिक बदल असेल किंवा मूलद्रव्याचे संयुग असेल किंवा संयुजा वगैरे असेल तर याच्याबद्दल हा जो चॅप्टरचा इंट्रोडक्शन पार्ट आहे तो आपण या ठिकाणी पाहिलेला आहे. तर आता पुढच्या लेक्चरमध्ये आपण काय करूया, या चॅप्टरला ॲक्च्युअल जे तुम्हाला दिलेले आहेत रासायनिक अभिक्रिया म्हणजे काय वगैरे, तर त्या पॉईंटला आपण काय करूया, सुरुवात करूया. तर आजच्या लेक्चरमध्ये आपण इथंच थांबतोय, बाकीचा भाग आपण पुढच्या लेक्चरमध्ये पाहू. ओके, धन्यवाद.